नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्व प्रकारची गणितं सोडवत असताना आम्हाला कोणत्याही संख्येचे वर्ग ठाऊक असणं गरजेचं असतं आणि आम्हाला सर्वच्या सर्व वर्ग पाठ करणं फार अवघड असतं. मग अशा परिस्थितीत तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे एक सर्वात सोपी ट्रिक की तुम्ही सेकंदात कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकता. कसा पहा, इथे आपल्याला काढायचा आहे 98चा वर्ग, स्क्वेअर ऑफ 98. कसा काढायचा मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे. 98 ह्याच्यासाठी एक बेसलाईन संख्या पकडायची 100. व्यवस्थित लक्षात घ्या आणि समजून घ्या. 100 मधून किती वजा केल्यावर 98 येतात? 2 वजा केल्यावर 98 येतात. लक्षात आलं तुमच्या? 100 मध्ये 2 कमी म्हणजे 98. मग आता आपण 98 मधून 2 वजा करायचे, किती येतात? 96. आणि 2चा वर्ग किती? 4. इथे 4 न लिहिता 2 अंकीमध्ये लिहायचं, म्हणून 0 4. हा झाला तुमचा 98चा वर्ग. आहे की नाही गणिताची गंमत? बघा, आता आपण दुसरी एक संख्या घेऊयात, 95. आणि 95चा वर्ग काढायचा. 100 मधून किती कमी तेव्हा 95? 5 कमी होतात, बरोबर? आता 95 मधून 5 वजा करा आणि लिहा 90. आणि ह्या 5चा वर्ग किती येतो? 5 5 25. तुमचा 95चा वर्ग तयार आहे, चेक करून पहा. मित्रांनो, आता आपण आणखी एक संख्या घेऊयात, 88चा वर्ग. 88चा वर्ग कसा काढायचा? 100 मधून किती कमी म्हणजे 88? 12. लक्षात आलं तुमच्या? मग 88 मधून 12 गेल्यावरती किती राहतात? 76 राहतात. पहा, आता इथे गडबड करायची नाही. आणि 12चा वर्ग किती येतो? 144. मग 144 लिहायचा का? नाही. 76 मध्ये हा जो 1 आहे ना, हा ॲड करायचा. किती झाले? 77. आणि हे 44 जसेच्या तसे लिहायचे. तुमचा 88चा वर्ग आहे 7744. मित्रांनो, खूप सोप्या ट्रिक आहेत आणि अशाच ट्रिक शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.